अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. चला तर मग आज आपला विषय आहे, आपल्या गॅस जवळ काही कळत न कळत चुका होत असतात. काही वस्तू ठेवायचे नसतात, त्या वस्तू आपण गॅसजवळ ठेवत असतो. त्या वस्तू ठेवल्याने आपल्याला खूप काही असे समस्या निर्माण होतात. घरात दारिद्र्यता येते, घरात खूप पैसा येतो तरीही पण पैसा टिकत नाही. सगळे काही कमवतात तरी तुला पैसा येण्याच्या आधी त्याला हजार असे फाटे फुटत असतात. पैसा घरात येण्याच्या आधीच ते जाण्यास तयार राहतं. अशा वेळेमध्ये बघा काही आपल्याकडनं कळत न कळत चुका घडत असतात. असं नाही की आपण मुद्दाम म्हणूनच ह्या चुका करत असतो, पण काही गोष्टी आपल्याला माहिती नसतात. म्हणून गॅस जवळ हे गॅस अन्नपूर्णा मातेचं घर आहे. अन्नपूर्णा मातेचं स्थान ह्या कि किचनमध्ये म्हणजे ते स्वयंपाकघरामध्ये अन्नपूर्णा मातेचं वास असतो. जिथं आपलं किचन घर स्वच्छ नीटनेटकं असले तर बघा कधीही आपल्या अन्ना अन्न धन धान्यामध्ये कधीही कमी पडत नाही. आपलं धन धान्य धन हे थोडंसं असलं तर आपलं महिनाभर पुरून आणि उरतं. आणि एका एका घरामध्ये पहा तुम्ही भरपूर काही असे धान्य असतात, पण ते महिन्याला पुरत नाही, मध्येच संपून जातं. आणि काही काही घरामध्ये बघा असं असतं की थोडंसं आपण राशन आणतो पण एक महिना ते पुरतं आणि त्याच्यात उरतं. तर ते अन्नपूर्णा मातेचं घरामध्ये वास असतो आणि अन्नपूर्णा माता आपल्यावर प्रसन्न असते. किचन म्हणजे आपले अन्नपूर्णा देवीचं स्थान आहे. म्हणून आपण ह्या किचनमध्ये ह्या किचनजवळ गॅसजवळ आपण अशा काही वस्तू ठेवायच्या असतात. म्हणजे आपल्या किचनजवळ मीठ, तूप, साखर ह्या वस्तू आपण किचनच्या म्हणजे गॅसच्या बाजूला आपण ठेवू शकता. म्हणजे हे कसं शुक्रग्रहाशी संबंधित ह्या वस्तू आहेत. ज्याचं शुक्रग्रह कमजोर असेल तर ह्या वस्तू आपण गॅसजवळ ठेवले तर आपलं सुख शुक्रग्रह हे मजबूत होत असतं. म्हणून ह्या सगळ्या वस्तू शुक्राशी संबंधित आहे. आणि अन्नपूर्णा देवी हे आई भगवती म्हणजे पार्वतीचं स्वरूप आहे. म्हणून आपल्या अन्नपूर्णा देवीचं पण आशीर्वाद राहतं आणि आपल्या घरामध्ये कधीही अन्न धन धान्य कमी पडत नाही. तसेच किचनजवळ काय करत असतो आपण, संध्याकाळी किंवा दुपारी जेवण झालं की आपलं सगळं ताट, जेवण झालेलं ताट आपण गॅसजवळ आणून ठेवून टाकतो. किचन वटा असतं मोठं असतं म्हणून आपण शेजारी ठेवून टाकतो आणि एकदा ठेवून दिलं की आपण त्याचं दिवसभर म्हणजे पाच सहा तास ते तिथंच पडून राहतं, संध्याकाळीच त्याला आपण पाहतो. तर हे चुकीचं आहे. आपण जेवण झालं का आपलं ताट आहे ना, एकतर ते थोडंसं खंगाळून ते बाहेर जिथं मावशी येते घासायला तिथं ठेवून द्यावं किंवा ते ताट आपण हाताने तरी स्वच्छ धुवून ते ठेवून टाकावं. उष्ट ताट हे आपण लगेच किचनजवळ आणून ठेवू नये. असं केल्याने अन्नपूर्णा माता नाराज होते आणि आपल्या घरामध्ये अन्न धन धान्याची बरकत राहत नाही, ते लगेच संपून जातो. मग हे आपले छोटे छोटे गोष्टी आहेत बा, ह्याचं खूप असे चा आपल्याला अनुभव बघायला भेटतात आणि जे त्याचे दुष्परिणामसुद्धा आपल्याला पाहायला भेटत असतात. म्हणून जेवण झाल्या झाल्या कधीही ताट आपलं आणून गॅसजवळ ठेवायचं नाही. रात्रचं पण आपण जेवण झालं का लगेच ताट आपण काय करतो, सगळं काही गॅसजवळ ठेवतो आणि मग आपण झोपी जातो. हे चुकीचं आहे. जर तुमची मावशी येत असेल तरी तुम्ही काय करा, ते ताट जेवण झालेलं ताट आहे ना, थोडंसं पाण्यानं खंगाळून एका टपमध्ये भरून जिथं भांडे घासायचं आपली मावशी येते तिथं ठेवून द्यायचं आहे आणि ते उद्या मावशी येऊन घासून देते. पण जर मावशी नसेल तर आपण काय करायचं, दुसऱ्या काही भांडे जर आपण नाही घासलं तरी चालेल, पण जेवलेले जे ताट आहे ते धुवून संध्याकाळी आपल्याला ठेवून द्यायचं आहे. तर असे केल्याने सुद्धा आपल्या घरामध्ये बघा कधीही धनधान्याची कमी पडत नाही. तसेच आपण कसं किचन वटा आणि किचनच्या बाजूलाच आपण पाण्याचा हंडा ठेवत असतो, पण हे पाणी आणि हे अग्नी याचं दोन्हीचं अपोजिट आहे. जिथं पाणी आहे तिथं अग्नी चालत नाही, जिथं अग्नी आहे तिथं पाणी चालत नाही. हे दोन्ही अपोजिट आहेत. म्हणून आपण काय करतो, किचनच्या बाजूला आपलं गॅस असतं की आणि शेगडीच्या बाजूला आपण एखादी पाण्याचा हंडा भरून ठेवतो. हे पण चुकीचं आहे. कधीही आपण आपल्या गॅसच्या शेजारी पाण्याचा हंडा भरून ठेवू नये आणि ते एकतर बाजूला असावं की आपलं गॅस आहे त्याच्या बाजूला असावं, म्हणजे त्या त्या दोघांची जी काही अपोजिटचं जे न नकारात्मकता एनर्जी निर्माण होते त्या एनर्जी निर्माण होणार नाहीत. म्हणून पाणी आणि गॅस हे जवळजवळ कधीही ठेवू नये. तसेच आपण स्वयंपाक करत असतो, स्वयंपाक करत असताना आपण काय करतो की आपल्या पायामध्ये चप्पल घालत असतो. थंडी लागतं किंवा कोणत्या आजाराने म्हणा किंवा काही समस्या उद्भवतात. म्हणून आपलं घरामध्ये जर आपण कोणतीही घरातली चप्पल असली तरीही ती एक चप्पलच झाली. आपण घरामध्ये ती चप्पल वापरून अन्न शिजवले, अन्न बनवले तर कधीही त्या अन्नाला बरकत येत नाही. अन्नपूर्णा माता कधीही संतुष्ट होत नाही. म्हणून कधीही आपण घरामध्ये स्वयंपाक करत असाल तर अजिबात पायामध्ये घरचे चप्पल असले तरीही पण चप्पल घालायचं नाही. एक तर तुमच्या पायाला जास्त जर गार लागत असेल तर तुम्ही एखादी पोतं घ्या आणि त्या पोत्यावर किंवा पाटावर थांबा आणि किंवा तुम्ही ते पायामध्ये सॉक्स घालू शकता, पण चप्पल अजिबात तुम्ही घालून करू नका. अन्नपूर्णा माताचा अपमान होतो. ह्या छोट्या छोट्या गोष्टी असतात, अजिबात ह्या गोष्टी करायच्या नसतात. तसेच गॅस आहे आपलं, आपलं गॅसची दर स शुक्रवारी आणि मंगळवारी पूजा केल्याने आपली अन्नपूर्णा माता प्रसन्न राहते आणि आपण केलेलं अन्न चवदार लागते. म्हणून मंगळवार आणि शुक्रवार पौर्णिमेला अन्नपूर्णा मातेला स्मरण करून आपल्या गॅ अन्नपूर्णा माता समजून आपल्या गॅसची पूजा करायची आहे. तसेच आपण स्वयंपाक करत असतो. स्वयंपाक करत असताना बघा आपण कोणाला शिवे वाईट शब्द बोलतो किंवा शिवा घालतो किंवा भांडणं करत करत असतो, रागा ता ताटामध्ये जाऊन आपण स्वयंपाक करत असतो. ज्या एनर्जीने ज्या विचाराने जे स्वयंपाक करतो तेच एनर्जी त्या स्वयंपाकामध्ये जाते. म्हणून आपण कधीही स्वयंपाक करत असताना गलत बोलायचं नाही, कधीही कुणाला वाईट बोलायचं नाही, वाईट विचार करायचं नाही, रागानं स्वयंपाक करायचं नाही आणि कुणाशी स्वयंपाक करत असताना भांडणसुद्धा करायचं नाही. आपण स्वयंपाक करत असताना नामस्मरण करत राहायचं आहे. तुम्हाला गायत्री मंत्र जप करा किंवा श्री स्वामी समर्थ मंत्र जप करा किंवा तुमची कोणत्या देवाचे मंत्र येत असेल ते आवर्जून जप करा किंवा देवीचं ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे ह्या मंत्राचा जप करू शकता यथाशक्ती. जे तुम्हाला शक्य आहे ते मंत्र तुम्ही स्मरण करूनच तुम्ही स्वयंपाक करत जा. म्हणजे जेवढे तुम्ही सकारात्मक प्रमाणे तुम्ही स्वयंपाक कराल तीच व सकारात्मकता त्या अन्नामध्ये जाते आणि तेच आपले परिवारचे लोक अन्न खातात आणि त्याचे विचार पण तसेच बनतात. आणि नकारात्मकतामुळे जर आपण स्वयंपाक केले, चिडचिड करून स्वयंपाक केले, भांडणं करून स्वयंपाक केले तर तीच नकारात्मकता त्या अन्नात जाते आणि ते मुलं घरचे लोक सगळे खातात आणि तेच विचारवान बनतात. म्हणून घरातले लोकंसुद्धा चिडचिड करत असतात. म्हणून स्वयंपाक करत असताना कधीही आपण चिडचिड करू नये, वाईट शब्द बोलू नये, समाधानीनं आणि देवाचं नामस्मरण करत, ज्या देवाला तुम्ही मानता त्या देवाचं नामस्मरण करत, जर काही येत नसेल तर गायत्री मंत्र किंवा श्री स्वामी समर्थ मंत्र जप करत आपल्याला अन्न शिजवायचं आहे. तर ते ही गॅसविषयी माहिती थोडीशी तुमच्याशी शेअर करायची होती. माहिती कशी वाटली? जर आवडली असेल तर चॅनलला शेअर, सबस्क्राईब, लाईक जरूर करा. धन्यवाद. शुभ दिवस जावो.